तुम्हाला एका अशा अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जिच्या व्हीलचेअरवर बसण्याची बिकट परिस्थिती ओढवली. तिच्या वडिलांना अल्झायमर हा आजार झाला. त्या काळातच या अभिनेत्रीला डिप्रेशन आणि बऱ्याच गोष्टींचा सामना करावा लागला. तिच्या कामावरही याचा परिणाम झाला. तिला स्वतः सायटिका आणि त्यासारख्या आजारांनी ग्रासलं. तिचं शरीर निकामी व्हायची वेळ आली. वयाच्या अवघ्या 23व्या वर्षी ही अभिनेत्री व्हीलचेअरवर होती. अशावेळी आपण स्वतःच्या दुःखांची जबाबदारी नेहमी दुसऱ्यांवर टाकतो आणि तो एक बेजबाबदारपणा असतो. याची दखल घ्यायला तिला तिच्या मानसोपचार तज्ज्ञांनी भाग पाडलं आणि तिला योग्य मार्ग दाखवला. आज ती एक आघाडीची लोकप्रिय अभिनेत्री आहे. ही अभिनेत्री आहे amruta shubhash. अमृताला आपण अवघाची संसारसारख्या मालिका, किल्ला जारणसारख्या चित्रपटांसाठी ओळखतो. आज अमृताने फक्त मराठीच नाही तर हिंदी सिनेसृष्टीत देखील स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे आणि आपला ठसा उमटवला आहे. पण अमृताच्या आयुष्यात असा एक काळ आला ज्यावेळी तिचं वजन 100 किलो झालं होतं आणि तिनं व्हीलचेअर गाठली होती. अशावेळी मानसोपचार तज्ज्ञांच्या मदतीनं ती यातून बाहेर आली आणि तिनं स्वतःच्या दुःखांची जबाबदारी घेतली आणि यातूनच तिला मार्ग सापडला. एका मुलाखतीत अमृताने ही गोष्ट सांगितली आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? आपण अनेकदा आपल्या दुःखाची जबाबदारी दुसऱ्यांवर टाकतो, तो एक बेजबाबदारपणा असतो. या अमृताच्या वाक्याशी तुम्ही सहमत आहात का? तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.